सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीने सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला आप्पांच्या मागं ताकदीने उभं राहायचं आहे आणि महायुतीचा खासदार आपल्याला दिल्लीत पाठवायचं. देवेंद्रजी जे उच्च नेते आहेत त्यांनी सांगितलं, बावनकुळे साहेबांनी सांगितलं.
अर्ज केला होता, तो माघार घेतली, काय नेमकं कारण आणि कुणाचे काय आदेश?
बघा, या महायुतीमध्ये आम्हाला अबकी बार 400 पार करायचं आहे आणि महायुतीचा हे तिकीट शिवसेनेच्या आमच्या आप्पांना दिलेलं आहे आणि सर्वांनी मिळून ताकद लावून आप्पांना आम्ही सगळ्यांनी निवडून आणावं असं आमच्या ज्येष्ठ नेत्यांपासून आम्हाला सूचना होत्या आणि आम्ही ते पालनच करतो. शिस्त प्रिय आहोत आम्ही. देवेंद्रजींचा मेसेज आहे की आपण यावेळेस 400 पार करायचं आहे आणि आमचे तिघं आमदार, कारण तिथे इथे आहेतच आणि तिघं आमदार शहराचे आमचे प्रतिनिधी, सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीने सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला आप्पांच्या मागं ताकदीने उभं राहायचं आहे आणि महायुतीचा खासदार आपल्याला दिल्लीत पाठवायचं.
ओके, आपण चला.
तुम्हाला नाशिक पश्चिमचा काही शब्द दिला आहे का?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
असं एकंदर मधून आपण उमेदवारी करा अशी एकंदरीत
कुठलाच शब्द नाही असं सांग.
नाही, बघा, हा पक्षाचा विषय असतो, पक्ष नेतृत्व ठरवत असतं.
चर्चा होती.
हा आम्ही पक्षशिस्तीचे लोक आहोत, पक्ष ठरवेन पुढे काय करायचं.
कोणाच्या शब्दाने आपण माघार घेतली एक्झॅक्टली?
नाही, शब्द असा नाही, आमचे आदेश असतात, शब्दाची गरज नाही आम्हाला, आदेश आम्ही पाळतो. आमचे देवेंद्रजी जे उच्च नेते आहेत त्यांनी सांगितलं, बावनकुळे साहेबांनी सांगितलं आणि आमचे सगळे तिघं आमदार आहेत, आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी सांगितलं आणि आप्पांची आमची विनंती होती आणि आम्ही सगळ्यांनी मिळून
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट बाकी असताना आपण या ठिकाणी आलात, अवघा एक मिनिट शिल्लक होता, स्वीकारण्यास नकार दिला अशी पण माहिती.
नाही, आमचा प्रतिनिधी ऑलरेडी आम्ही आत बसलेले होते आणि ते ऑलरेडी झालेलं होतं, फक्त त्यांचं समक्ष पाहिजे होतं, मी समक्ष आलो.
फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं का तुम्हाला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी?
एक मिनिट.
फडणवीस साहेबांनी सांगितलं अपक्ष उमेदवार
नाही, नाही, असं नसतं काही, कोणी सांगितलं असं नसतं.
माघार दिला त्यांनी.
आम्ही उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी म्हणूनच केलं होतं आणि आपल्याला
कोणाच्या सांगण्यावर केलं होतं?
नाही, मी स्वतःच करणार ना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.